नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की महाडीबीटी मार्फत स्प्रे पंप फवारणी पंपाची लॉटरी लागली होती. म्हणजे आपण काही दिवसापूर्वी यासाठी अर्ज केले होते, तर याची लॉटरी ही जाहीर झालेली आहे. तर ही लॉटरी बघायची कशी, तर त्यासाठी आपल्याला गुगलवर जाऊन महाडीबीटी सर्च करून आपला वापरकर्ता ID किंवा आधार क्रमांक वापरून लॉग इन करायचे आहे. त्यानंतर आपला अर्ज क्रमांक टाकून लॉटरीची स्थिती तपासायची आहे. यामध्ये छाननी अंतर्गत अर्ज, मंजूर अर्ज असे दोन टप्पे असतील. जर आपला अर्ज मंजूर अर्ज यामध्ये असेल तर आपण महाडीबीटीकडे संपर्क साधून याचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली याबद्दल आम्हाला नक्की कळवावे आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करावे. धन्यवाद.